नमस्कार मंडळी, तर आज आपण पंढरपूर स्पेशल अगदी टेस्टी, झणझणीत आणि तर्रीदार अशी बाजार आमटी बघणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि तुमच्या पटकन लक्षात येईल अशी ही बाजार आमटी आहे. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतात. अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी जर आवडत असतील तर प्रत्येक रेसिपीला एक लाईक करायला विसरू नका. अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जास्त वेळ न घालवता आता आपण बाजार आमटी बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आता दोन चमचे तुरीची डाळ घेतली आहे, दोन चमचे चण्याची डाळ घ्यायची आहे. प्रत्येक डाळी आपल्याला सेम प्रमाणात घ्यायच्या आहेत. मोजताना चमच्याने अगदी व्यवस्थित मोजूनच घ्या. तर दोन चमचे मुगाची डाळ घेतली आहे, दोन चमचे साल काढून घेतलेली जी उडदाची डाळ असते ती घ्यायची आहे, दोन चमचे मसूरची डाळ घेतली आहे. तर सर्व डाळी तुम्ही व्यवस्थित मोजून घ्या आणि तुम्हाला जर आमटी जास्त बनवायची असेल तर या डाळींची क्वांटिटी वाढवू शकतात. तर सर्व डाळी आता एका मोठ्या डिशमध्ये टाकून घेतल्या आहेत. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, जेणेकरून त्यांना जी पावडर वगैरे लावलेली असते ती अगदी व्यवस्थित अशी धुतली जाईल. आणि आता स्वच्छ धुवून घेतलेल्या ज्या डाळी आहेत त्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे आता कुकरमध्ये डाळी टाकून झाल्यावर दीड ग्लास पाणी टाकलं आहे मी. पाणी खूपच जास्त वापरायचं असं काही नाही, अगदी एक ते दीड ग्लासात छान डाळी शिजतात. एक चमचा तेल टाकून घेतलं आहे जेणेकरून डाळी मस्त मऊसूत अशा शिजतात. आणि आता कुकर बंद करून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये सर्व डाळी अगदी छान शिजतात. तोपर्यंत एका साईडला आता वाटण करून घेऊ. तर इथे कढई तापायला ठेवून एक चमचा खसखस टाकून घेतली आहे मी. खसखस अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तिळाप्रमाणेच खसखस भाजायला खूप वेळ नाही लागत. भाजलेली खसखस काढून घेतली आहे मी. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, तोही अगदी व्यवस्थित भाजून झाला की डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी उभे कापून घेतलेत बारीक, तेही कढईत टाकून घेतले आणि मस्त असे रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा परतताना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पटकन असा भाजला जातो. चार ते पाच मिनिटात कांदा मस्त असा भाजला गेला आहे, तुम्ही बघू शकतात रंग पूर्ण असा चेंज झाला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा उभा कापून टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे या आमटीला खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन टोमॅटो मऊसूत असा त्याच्यात परतला जाईल. भरपूर असा लसूणचा वापर केला आहे. तीन ते चार लहान तुकडे करून आल्याचे टाकून घेतले आणि सर्व आता अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे परत कढईत. तर छान असं टोमॅटोही मऊसूत शिजलेला आहे. गॅस बंद केला आहे, छान गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मिक्सरच्या भांड्यात खसखस टाकून छान बारीक करून घ्यायची.
मिक्सरमध्ये बारीक होत नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकतात बारीक. त्यानंतर बारीक केलेल्या खसखसमध्ये भाजलेल्या खोबऱ्याचा किस टाकून वाटून घ्यायचं आहे. तर दोनही वस्तू छान अशा बारीक झालेल्या आहेत. आणि इथे आता आपण जे भाजून घेतलंय सर्व साहित्य ते छान गार झालंय, तेही टाकून घेतलं. कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत, थोड्याशा टाकून घेतल्या आहेत, यामुळे या वाटणला छान टेस्ट येते. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान वाटण करून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये अडीच ते तीन पळी तेल टाकून घेतलं आहे. ही आमटी अगदी छान तर्रीदार असते म्हणून तेलाचा वापर थोडा जास्तच केलेला असतो. तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडले की सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आता तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. सर्व साहित्य आपण व्यवस्थित भाजलेलं असल्यामुळे हे वाटण परतायला खूप वेळ नाही लागत. तर अगदी छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आता परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण ज्या डाळी शिजवून घेतल्या चार शिट्ट्या करून त्याही मिक्सरमध्ये थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ही आमटी जी आहे ती छान मिळून येते. म्हणून केव्हाही या डाळी बारीकच करून घ्यायच्या. तर बारीक करून घेतलेल्या डाळींचं जे मिश्रण आहे एका पातेल्यात मी काढून घेतलं आहे. वरतून थोडंसं गरम पाणीही टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये. तर हे पातेलं आता बाजूला ठेवू. तर एका साईडला तुम्ही बघू शकतात वाटण मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून झालं आहे. छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. या भाजीला थोडं तेल जास्तच वापरा तुम्ही, म्हणजे तरी छान येईल. त्यानंतर आता मसाले टाकून घेऊ. दीड चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, दीड चमचा लाल तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे जेही कुठले मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात, परंतु काळ्या मसाल्याचा वापर नक्की करा. पाव चमचा हळद टाकली आहे आणि भाजीच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. सर्व अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले वगैरे वाटणमध्ये छान मिक्स होतील. आणि त्यानंतर आता अर्धा कप अगदी कडकडीत केलेलं गरम पाणी टाकायचं आहे, यामुळे भाजीला तरी छान येते. आणि परत आता हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे भाजीला तरीही छान येते आणि सर्व मसाले छान असे परतले जातात. तर डाळींच्या मिश्रणात मी थोडंसं परत गरम पाणी टाकून घेतलं आहे. हे मिश्रण आता आपण परतून घेतलेलं जे वाटण आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी आहे ना बाजार आमटी. आपण बऱ्याचदा नाव ऐकलेलं असतं, वारीला वगैरे जातो तेव्हा आपण पंढरपूरकडे ही आमटी ऐकलेलं असतं नाव, पण कशी बनवतात ते आपल्याला कल्पना नसते, म्हणून मी आजची ही रेसिपी शेअर केली आहे. तर पातेल्यातही थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं आहे आणि तेही कढईमध्ये टाकलं आहे. ही भाजी अगदी छान पातळसर असा रस्सा असतो, म्हणून पाणी जरा एक्स्ट्रा वापरायचं असतं. तर ब परत गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता ही आमटी अगदी छान अशी आठ ते दहा मिनिट उकळवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही आमटी तुम्ही जेवढी जास्त उकळवाल तेवढी याची टेस्ट अजून छान लागते. तर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे.
उकळल्यामुळे या भाजीला आमटीला अगदी छान अशी तर्री येते. तर मस्त खळखळून अशी उकळली की त्यानंतर आता इथे मी वाटीमध्ये सर्व केली आहे. तर ही आमटी तुम्ही अगदी बघितल्या बघितल्या करणार आणि बघितल्यावर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल, असं वाटत असेल की ही आमटी मी केव्हा बनवते आणि केव्हा खाते. टेस्ट तर अप्रतिम लागते. थोडीशी कोथिंबीर वरून टाकली आहे मी. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतात किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, मक्याच्या भाकरीसोबतही खाऊ शकतात. खूप छान टेस्ट लागते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या प्रत्येक रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी पूर्ण मनापासून बघतात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून आभार.